कोंबडी रवणावर बसवणार आहे. हे ह्या घोळण्यानं नाही राख चाळून घेतली चुलीतली शिनकुटांची राख हो. आणि त्यात काय केलं आहे, कोंबडीला बी बाधिकार होऊ नये म्हणून एकांड ओव्याची पूड केली ह्या खलबत्त्यात चेचून. खलबत्ता बघा ह्या ही बारीक पूड केली ती मी त्यात आता वतणार, वतली. आणि काळी कोंबडी माझी लई भारी आहे, माझ्या आवडीची. ही अंडी घरातल्या कोंबड्यानेच अंडी घातली बघा ही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा घातले ते अंडी मी. चौदा आणि पंधरा, पंधरा घालतो. पंधरा अंडी घातली की नाही तुम्ही बरोबर एकवीस दिवसांनी बघा सगळेचे सगळे पिल्ले निघणार आहेत तेव्हा, आणि मी व्हिडिओ करून टाकणार बघा. आता काळी कोंबडी तेवढी आणाय पाहिजे आणि ह्याच्यावर मी बसवणार आता कोंबडी आणूया. हे त्याच्यावर टोपलं झाकलं पाहिजे, म्हणजे कसं हवा लागते हो त्याला. आणि लय पण पॅक घालून चालत नाही म्हणून हे सारलेली बेऱ्याची बुट्टी आहे नाही ती मी घालणार आहे बघा, बिळका बिळकांचीच असं झाकायला येईल. थांबा हां, मी जरा कोंबडी आणून घालतो त्याच्यावर बसवतो आता.